दुष्काळ आणि टंचाई स्थिती निवारणार्थ संबंधित विभागानं सक्रिय राहून कामाला लागावं, अशा सक्त सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केल्या आहेत.
जिल्ह्यात पाऊस कमी प्रमाणात झाल्यानं टंचाईची सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. या परिस्थितीचा सामना करण्यासाठी पिण्याचं पाणी, जनावरांसाठी चारा तसंच मजुरांच्या हाताला काम देण्यासाठी यंत्रणांनी आवश्यक त्या सर्व उपाययोजना कराव्यात. टंचाई सदृश्य परिस्थितीत सकारात्मक बदल होण्याच्या दृष्टीनं सर्व यंत्रणांनी अधिक सक्रिय होऊन गुणवत्तापूर्वक टंचाई परिस्थितीला दूर करणारी नाविन्यपूर्ण कामे करावीत. दुष्काळ निवारणासाठी जिल्हा नियोजनमधून निधीची उपलब्धता करण्यात येईल, असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलंय. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित जिल्हास्तरीय दुष्काळ देखरेख समितीच्या बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते. यावेळी जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी तसंच संबंधित अन्य विभागाचे विभाग प्रमुख यांची उपस्थिती होती. जिल्ह्यात कोणत्या गावात टँकरची आवश्यकता आहे याची संबंधित तालुक्यातील तहसीलदार, गटविकास अधिकारी, पाणीपुरवठा अधिकारी, उपअभियंता यांनी पाहणी करून दुष्काळ परिस्थितीत मजुरांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सार्वजनिक कामांचा प्रशासकीय मान्यता देऊन कामे सुरू करावीत, अशा सूचनाही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी यावेळी दिल्या.